आझादनगर पोलीस ठाण्यातील निरुपयोगी साहित्याचा लिलाव, 92 हजारांची बोली लावत एसएम एंटरप्रायझेसने जिंकला लिलाव. आझादनगर पोलीस ठाण्यातील जुने, खराब आणि निरुपयोगी लाकडी, प्लास्टिक, फर्निचर आणि बंद पडलेल्या विद्युत उपकरणासह इतर साहित्याचा लिलाव सोमवारी 10 मार्च रोजी पोलीस ठाण्याच्या आवारात पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या विशेष कार्यक्रमांतर्गत हा लिलाव आयोजित करण्यात आला होता. 1983 ते 2020 या कालावधीतील निरुपयोगी वस्तूंचा यात समावेश होता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली हा लिलाव पार पडला. लिलावात धुळे शहरातील नोंदणीकृत भंगार व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला होता. पोलीस प्रशासनाने या साहित्याची बेस व्हॅल्यू 54,700 रुपये निश्चित केली होती. लिलावात एसएम एंटरप्रायझेसचे फरीद हुसेन यांनी सर्वाधिक 92,000 रुपयांची बोली लावत लिलाव जिंकला. लिलावाची प्रक्रिया प्रोबेशनरी पोलीस अधिकारी सागर देशमुख आणि पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या उपस्थितीत पार पडली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या 100 दिवसाच्या उपक्रमाअंतर्गत आज आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी साधनसंपत्ती 1983 ते 2020च्या दरम्यान जी निरुपयोगी साधनसंपत्ती होती, पोलीस स्टेशनच्या कोणत्याही कामाची नव्हती, अशा साधनसंपत्तीचा लिलाव घेण्यात आला. या लिलावामध्ये भंगार व्यापाऱ्यांना समाविष्ट करून घेण्यात आले होते. या लिलावाची बेस व्हॅल्यू आपल्याकडून जी देण्यात आली होती ती 54,700 रुपये होती. तर निलावाअंतर्गत एसएम एंटरप्राइजेसचे फरीद हुसेन यांनी सर्वाधिक म्हणजे 92,000 रुपयांची बोली लावून तो लिलाव जिंकला. त्यानुसार त्यांना हे साहित्य अदा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे माननीय एसपी साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाने आणि ॲडिशनल एसपी साहेब किशोर काळे आणि एसडीपीओ उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः आणि पोलीस स्टेशनचे प्रभारी निवृत्ती पवार आम्ही दोघांनी हा लिलाव घडवून आणला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा लिलाव संपन्न झाला. अशा प्रकारे या निरुपयोगी साधन संपत्तीची निर्गती करण्यात आलेली आहे. धन्यवाद.